आज सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयात खासदार प्रणिती शिंदे यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेतली. यावेळी प्रणिती यांनी निधी वाटपात दुजाभाव होत असल्याचा आरोप केला. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी हात जोडले. काय घडलं पहा.
आता मला तो विषय आणेल, पण ते झालंय आणि ते ऑन ब्लॅक अँड व्हाईट आहे, ऑन रेकॉर्ड आहे. तर कृपया ह्या बाबतीत DPDC मध्ये तरी आपण संवेदनशील आहात, आपण ते होऊ नका देऊ अशी मी तुम्हाला विनंती करते.
थोडं माझी भावना ऐकून घ्या एकच मिनिट ताई, तुम्ही खासदार आहेत.
हा,
ताई ताई हा तुम्ही ऐकून घ्या.
प्रस्ताव सगळे दाखल आहे, फक्त प्रमाण आहे.
माझी भावना त्यात ऐकून घ्या, म्हणजे आमदार म्हणून की मी म्हणजे कधी तुम्ही पालकमंत्री आहेत, तुम्ही सगळ्यांना व्यवस्थित न्याय द्याल, दुमत नाही, पण ताईंच्या माहितीसाठी सांगतो, ते म्हणले की सोलापूरची आजपर्यंतची परंपरा आहे, समान न्यायाने वाटप होत आलंय.
मोबाईल जर मागे की. हे मोबाईल कोण आहे?
2.5 वर्षात झालो, म्हणजे ह्याचा अर्थ असं नाही की तुम्ही त्यांना देऊ नका, अवश्य द्यायला पाहिजे तेही लोकसभेमध्ये, पण 2.5 वर्षात आम्ही विरोधात असताना ताई आमच्या सहकारी होते, आमदार होते, त्यांनी माहिती काढावं, 1 रुपया नाही मिळाला.